बाल लंकेसाहेब राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याचे पारनेरची जनते ठरवीन ना मला आमदार करायचं का नाही मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके <laughs> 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 शक्तीची पैशाची जनता बदलली ना सगळं काय बदलत राज्याचा सुद्धा रंग झालेला आहे राजाचा रंग झालेला आहे त्यामुळे गर्वच घर सुद्धा खाली राहत मी आता ऐकलंय इंदोरीकरांच जायकवाडीच एकशे पाच टीएमसी धरण सुद्धा कोल्ड झालं हा सगळं निसर्गाच नियम्या आहे त्यामुळे दिलाय दादा सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा नंतर साहेब तू स्वामीळाले <mimitation>